Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
एक छोटा प्रश्न मुद्दा मांडतो आणि पुढे सरकतो. ऐका, एका कोंबड्याला विचारलो, कोंबड्याला काय विचार, कोंबडा माहिती ना तुम्हाला? कोंबडा आहे का? मग cock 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 सकाळी ओरडतो, बरोबर आहे का आई? बोला ना, बोलत जा. मग कोंबडा आरवतो, कोंबड्याला प्रश्न विचारला. ऐका, महाराजांच्या जीवनचरित्रात थोडासा सूक्ष्म विषय मांडतो आणि पुढे सरकतो. का हो कोंबडे दादा, तुम्हाला लोक कापून टाकतात? तो कोंबडे दादा काय म्हणला माहितीये का? लोकांना जाग करणाऱ्याचे नेहमीच हेच हाल होत असतात. जो लोकांना जाग करतो लोक त्यांना कापून टाकतात. कापलं की नाही? कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक,
कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील गावीची हे लोक, आता मज भीक कोण घाली, आता मज भीक कोण घाली, कोपला पाटील गावीचे लोक, कोपला पाटील गावीचे हे लोक.
आता माझा भी वा कोण घाली कोपला पाटील गावीची हे लोक, कोपला पाटील. कुत्र्याला गती तशी काही काही लोकांना प्रगती सहन होत नाही. कुत्र्याला जशी गती सहन होत नाही, काही काही लोकांना प्रगती सहन होत नाही, तशीच आणि तशी संतांना अधोगती सहन होत नाही. बरं का, तुकोबारायांची वाढती कीर्ती त्या काळच्या लोकांना सहन झाली नाही. याची बदनामी करावी आणि याचं खच्चीकरण करावं हे लोकांनी ठरवलं होतं. मग एक वाक्य बोलू का? नाम खुद को कमाना पड़ता है, बदनाम तो लोग खुद हमें कमा करके दे देते. अजून सांगू का? निंदा उसी की होती है जो जिंदा है, मरने के बाद तो तारीफ ही तारीफ होती है. मेल्यानंतर लोक चांगलं म्हणतात, बरं होतं रे ते मेल्यावर, आणि जिवंत पण त्याला कोणी भेटायला गेलं.
ही समाजाची रीत आहे. समाज असाच आहे महाराज. देहूतले लोक एकत्र जमलेले तुकोबराची बदनामी पाहण्याकरता. तुकोबराच्या अभंग रचनेच्या वेळेला तुकोबरांना भाकरी खा म्हणून कोणीच म्हटलं नाही, पाणी प्या म्हणून कोणीच म्हटलं नाही. पण तुकोबराची बदनामी जेव्हा चव्हाट्यावर आली तेव्हा अख्खी देहू नगरी जमलेली आहे. लोकांना कीर्तन काय सांगतो, प्रवचन काय करतो, गाथा काय रचतो आणि असले धंदे करतो, तुला काहीच कसं वाटत नाही. बदनामी समोर आहे. महाराज म्हणले माझं काही चुकलं का? हो, ही बाई बोलेल काय चुकलं म्हणून. देहू नगरी एकत्र जमलेली आहे आणि ती बाई बोलती केलेली आहे, पैसे देऊन तिला बोलतं केलं आणि तू असं असं बोल म्हणून. पैशाच्या हव्यासा पोटी त्या बाईनं मुखातून शब्द बाहेर पडले आणि ती बाई काय म्हणली माहितीये का? माझ्या गर्भात जे बाळ आहे या तुकारामाचं आहे, जीवाची लाही लय. माते, हे असं अभद्र का तुम्ही बोलता? आम्ही वारकरी तसे नाहीत, आम्ही विष्णू दास तैसे नो. पहा पहा माझा गाथा काय सांगतो, पराविया नारी आम्हा माऊली समान, मानलिया धन काय. परश्री मातेप्रमाणे मानावे हा आमचा धर्म आहे. आणि तुम्ही असं बोलता माते, काही चुकलं असेल तर माफ करा, पण अशी अभद्र भाषा बोलू नका, माझी बदनामी करू नका. बघा बघा, हे चांगलं नाही बरं का. ए करूनच्या करून आता वरून पुन्हा वर्तवण करून बोलतो, याचा गाथाच पाण्यात बुडून टाकला पाहिजे. लोकांनी निर्णय घेतला. पाटील कोपला होता, गावातले लोक कोपले होती. मी बोललो ना, लोकांना जाग करणाऱ्याचे नेहमीच हेच हाल होतात बरं का. पण हा तत्वाने वागणाऱ्याने कधीच पायाखालची वाळू घसरू देऊ नये, कारण ज्याचा सखा हरी त्यावरी विश्वकृपा. महाराज, जाको राखे साईया मार सके ना कोई. किंवा जितने तारे गगन में उतने शत्रु होय, कृपा भई रघुनाथ की तो बाल भी बाका न हो. केसांना सुद्धा धक्का लागत नाही, फक्त देवावर विश्वास पाहिजे. महाराजांच्या जीवनात तत्वाने वागणं होतं आणि आई जे तत्वाने वागतात ना, लोक त्यांना खूप त्रास देत असतात का. एक सांगू का, तुकोबारायांचं महत्व वाढायला कारण काय होतं सांगू का? ऐका, आम्हालाही जर आमच्या जीवनात महत्व वाढवायचं असेल तर ऐका, आहारात सत्व, वागण्यात तत्व आणि बोलण्यात ममत्व आलं का जीवनात महत्व वाढतं. विठाला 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 विठाला. हो, आहारात सात्विकता पाहिजे, चांगला आहार सेवन, जसं अन्न तसं मन, आणि वागण्यात तात्विक तत्व सोडून अजिबात वागायचं नाही. ज्यांची ज्यांची आस्थागत कीर्ती शिल्लक आहे ना काका, बरं का आई, ते तत्व सोडून कधीच वागले नाही. जे तत्व सोडून वागले नाही त्यांची अपकीर्ती उत्तमची कीर्ती नाही. इथे बसल्यापैकी सगळ्यांना माझा प्रश्न आहे, उत्तर द्या. तुमच्या खापर पंजोबाचं नाव सांगा.
खापर पंजोबा म्हणजे कोण सांगू का? आपण, आपला बाप, आपल्या बापाचा बाप म्हणजे आजोबा, आजोबाचा बाप म्हणजे पंजोबा, आणि पंजोबाचा बाप म्हणजे खापर पंजोबा, आणि त्यांचा बाप म्हणजे ढोपर पंजोबा. <laughs> वेगवेगळे बाप येते. मला जे पंजोबा सांगायचे ते खापर पंजोबा. काका खापर पंजोबा म्हणजे लय झालं तर 5, 50, 100, 150, 200 वर्ष धरा किंवा 250 वर्ष धरा. पाच पिढी, पाच पिढी म्हणजे खापर पंजोबा. मग लय झालं तर किती वर्ष? 250 वर्षाच्या आपल्या खापर पंजोबाचं नाव आम्हाला माहिती नाही आणि 700 750 वर्षापूर्वीच्या ज्ञानोबारायांच्या सगळ्या कुटुंबाची नावं माहिती आहे. याचं कारण तत्व सोडून वागले नाही. 400 450 वर्ष झाले तुकोबारायांना जाऊन, याचं कारण तत्व सोडून वागले नाही आणि त्यांची कीर्ती या विश्वात उत्तमची उरते. उत्तम कीर्ती राहिली पाहिजे असं नाव करा. आई, जेव्हा आम्ही जन्माला आलो तेव्हा आम्हाला श्वास होता, नाव होतं का? पटकन बोला. श्वास होता, नाव होतं का? होतं का? नाही. नाव नंतर ठेवलं. नाव ठेवल्यापासून असं आपण वागलो की शेवटच्या श्वासापर्यंत लोकांनी आपल्याला नावच ठेवली. <laughs> काय जीवन आहे, असं आपण जगलो. पण वाक्य ऐका, पहिला श्वास आम्ही या मृत्यू लोकात घेतला तेव्हा आम्हाला श्वास होतं पण नाव नव्हता. ज्या दिवशी श्वास बंद होईल त्या दिवशी नाव शिल्लक राहिलं पाहिजे. असं काहीतरी कार्य मानव जन्मात येऊन केलं पाहिजे. तत्वाने वागणं सोडू नका. वागण्यात तत्व होतं तुकोबारांच्या, म्हणून पायाखालची वाळू घसरले नाही. भगवंतावर दृढ विश्वास होता. गाथा पाण्यात बुडवला. 13 दिवस उपासना केलेली आहे. उपोषण नाही, मी तर उपासना म्हणेल, साधना म्हणेल. हो, आई साहेबांनी बोलावं. आवली माता म्हणायला लागल्या, जाऊ द्या आता, तुमच्याशिवाय लेकरं जेवत नाही, मलाही तोंडात अन्नाचा कण घ्यावा वाटत नाही. महाराज तुम्ही आता घरी चला. खबरदार मला जर घरी नेशील, ज्या शब्द प्रपंचाकरता मी स्वतःच्या प्रपंचाला लात मारली तोच नसेल तर मी घरी येऊन करू काय? त्या प्रपंचाशी मला घेणं देणं नाही. खरा प्रपंच हा माझा बुडाला नाही, माझ्या नंतर येणाऱ्या पिढीचा प्रपंच सुखी व्हावा याकरता मी शब्द एकत्रित केलेले आहे. आणि तो शब्द प्रपंच नसेल तर माझ्या जीवन जगण्याला अर्थ काय? मी इथेच उपोषण करतो आणि पांडुरंगाचं चिंतन करतो, तू घरी जा. ऐकलं नाही. शेवटी आई 13 दिवसानंतर इंद्रायणी मातेतून, इंद्रायणी मातेनं त्या ठिकाणी तो गाथा महाराजांच्या ताब्यात दिला. हा महाराज मला माफ करा, मी तुम्हाला 13 दिवस वाट पाहायला लावली. त्याचं कारण तसं होतं, हजारो लाखो लोक येतात, माझ्यात पाप धुतात आणि मी मलिन होते. तुमचं गाथा पारायण मी 13 दिवस केलं, त्या पारायणाने मी पवित्र झाले. इंद्रायणी माताने पहिलं गाथा पारायण केलं महाराज, पहिलं गाथा पारायण.
इतकं इतकं शब्दासर तुकोबाराचं अनमोल होतं. महाराजांचं जीवनचरित्र आपण पहा, प्रत्येक प्रसंग पहा, कटुताच आहे, दुःख आहे, शोक आहे आमच्या दृष्टीनं, पण महाराज त्याला अजिबात घाबरले नाही. त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा लवलेश थोडा सुद्धा कमी झाला नाही. मग लोक विचार करायचे, लोक विचार करायचे त्यांच्याकडे काहीच नसताना ते आनंदी का? तर त्यांनी सांगितलं होतं, मी जे माझं जीवन जगलो ते माझं जीवन मी नामचिंतना करता जगलो. नामाशिवाय मला कशाशीच काही घेणं देणं होतं की जे मला सुख देतं, मला आनंद देतं, हो ते प्राप्त मी केलं, त्याच्यामुळे माझ्या जीवनात मला बरं झालं. तुम्हाला जर ते करायचं असेल तर तुम्ही माझं ऐका. काका, तुकोबाराचा अभंग गाथा जर आपण विचारात घेतला तर आई संपूर्ण जीवनच तुकोबाराचं नामचिंतनाला वाहिलेलं जीवन होतं. त्यांची भाषा पहा, आम्ही नामाचे धार
आम्ही नामाचे धारक,
आनेनो प्रकार अनेक
अनेक प्रकार अनेक,
नेनो प्रकार आ सर्व भावे आ सर्व
सर्व भावे एक,
आ विठ्ठलाची प्रमाण न लगे जाणावे.
नलगे जाणावे नलगे जाणावे नेना
वा वा. आ विठ्ठलाची
विठ्ठलाचे प्रमाण नलगे जाणावे नेनावे, नलगे जाणावे नेनावे.
बोला बोला महाराज, न लगे जाणावे नेना, न लगे जाणावे. हो
आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार आणि सर्व भावे एक विठ्ठलाचे प्रमाण
क्या बात है. आणि सर्व भावे एक विठ्ठलाची आम्ही नामाचे धारक
धारक नेनो प्रकार
प्रमाण
सर्व भावे
सर्व भावे
विठ्ठलाची प्रमाण.
प्रमाण.
हो.